तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. तर आज मी, माई आणि ताई चाललो आहे मधूच्या लग्नासाठी. तर लग्न तर उद्या आहे, पण आज आपल्याकडं श्रीमंत पूजनाचा कार्यक्रम असतो. तर श्रीमंत पूजनाबरोबरच संगीत आणि हळद याचा पण कार्यक्रम आहे. तर आता तयारी सगळी झालेली आहे, निघतं आता. ते आजचं आउटफिट कसं वाटतं कमेंट करून नक्की सांगा. तर चला, सगळे तयार झालेत का नाही बघू आणि निघूयात आपल्या प्रवासासाठी. तर अशी आमची झालेली तयारी आणि ह्या ताई माईच्या बॅगा.
दोन बॅग, दोन बॅग एक पर्स.
ताई, माई,
शिवाय तुमच्याकडे एसी पण नाहीये.
काय करायचं आता यांचं?
हा काय दिलं?
हे आई, दादा तू येतोयस ना?
नाही.
नाही, उद्या येतोय मी, उद्या.
दादा उद्या येणार आहे,
नाही नाही आमच्या दादाच्या लग्नाला यायचं हा पुढच्या वर्षी.
माझ्या सेपरेट या या पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी नक्की.
नाही, पुढल्या वर्षी आम्ही दोन महिने हे आमचं चा दोघींचा जावा जावांचं काय माझं त्या
तर आता थोड्याच वेळात प्रवास जाणार होणार आहे सुरू. तर इकडे बघू शकता, माई पण ब्लॉग चालू केला आहे. तर तिच्या चॅनलची लिंक पण माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये असेल.
माझ्यापासून इन्स्पायर झालेले ब्लॉगर्स पण तुम्हाला दिसतील.
जाऊ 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 दे पुढे. हा, येते.
तर हे आमचे भाऊ, ही नवरीची गाडी तुम्हाला दिसत असेल तशी. तर इथे अण्णा करतायत गाडीचं डेकोरेशन. अण्णा,
मस्त पैकी चाललंय, व्यवस्थित सगळं.
तर अशी नवरीची गाडी बघू शकतो.
इकडे नवरीची गाडी सजवतात.
पृथ्वी,
या नवरीच्या खास.
हा माझा भाऊ. मग मामा कसे आहेत? ते आहेत आपले मामा. आणि ही दीदी
हे धरा तुमच्या पर्स.
प्रिया, ही माझी बहीण.
कशाला पर्स घेऊन आली असं?
मधू कुठे?
नाही, राहू दे आता.
तर नवरी आतमध्ये अजून तयार होत आहे. आणि ही आमची मावशी.
मग मावशी कसं वाटतं तुला आता मधूच लग्न आहे?
खूप छान वाटतंय बघ.
मावशी तर खूप एक्सायटेड आहे. आणि हे कालच्या गाण्याचं डेकोरेशन अजून पण आमच्या आंटीने ठेवलं आहे. तुम्हाला कसं वाटतंय तर नक्की सांगा.
यश, मी माझ्या ब्लॉगला कॉमेंट्री करू का नको का तुझीच घेऊ?
<laughs> तरी तयार झालेली आहे नवरी.
ए चला, झालं का अण्णा?
बाई यांचं फोटोशूट काही संपत नाहीये.
आता मला टायमर लावला पाच सेकंदाचा.
मी जाऊ का आज? चाललोय शूटिंग.
तर नवरीची गाडी झालेली आहे तयार आणि नारळ फोडून प्रवासाला करत आहे आता सुरुवात. आणि इथं निघाली आहे नवरी. मधू ये. तर कोण आता हुशार फ्लेक्स करणार? <laughs> माई काय
मी आमच्या गाडीची या शिकरा घे ना बाळा. मी नव्हते ना म्हणून मला विचारलं नाही म्हणून.
हुशार माणसाला न घेण्याचा परिणाम या. <laughs> हा झाली सुरू.
भैरवनाथाच्या नावानं, भैरवनाथाच्या नावानं.
तर असंच तऱ्हेने झालेले आहे प्रवासाला सुरुवात. तर भेटूया डायरेक्ट कार्यालयामध्ये. जर मध्ये काय चांगलं असेल तर आपण जार घेऊ, पाण्याची सोय करू आणि प्रवास चालू करूया फायनली. तर नेहमीप्रमाणे पेट्रोल भरण्यासाठी आलो आहे आम्ही. तर गाडीची टाकी फुल करू, म्हणजे कुठं काय थांबण्याची गरज नाही आहे. तर अशी गाडी मागाशी बघितली असेल, गाडीची टाकी फुल झाली तर निघू येत नाही. तर गाडीची टाकी झालेली आहे फुल, तर निघत आहे आम्ही आमच्या पुढच्या प्रवासासाठी. तर चला जाऊयात मग. तर प्रवासाच्या मार्गावर सगळ्यांना लागली आहे भूक, त्यामुळे घेत आहे वडापाव, ते पण माझ्या मित्राच्या दुकानातून. याला तुम्ही ओळखतच असाल, आसू यश. तुझं काय म्हणणं आहे याच्याबद्दल?
नाही नाही, वडापाव द्या आता गरम फक्त.
ते भेटत नाही तुला, तुला सोडून सगळ्यांना भेटणार.
<laughs>
नको बाबा, मला उलटी.
मग तू खाऊ नकोस.
ती म्हणते मी भुईंजवर.
माई हे काय बरोबर ना?
थांबलोय म्हणजे कसं की हे खायला खायला
हे बघा नवरी.
त्याला कधी
तर प्रवासाच्या वाटेवर थोडा ब्रेक घेण्यासाठी थांबलो आहे. तर आज पावसाने आपली खूप साथ दिलेली आहे. या साईडला थोडं नाही आहे, पण एवढा काय पाऊस वगैरे तर नाही आहे, एकदम मोकळा रोड आहे.
जरासाच रस्ता म्हणजे असं नाही असं पेट्रोल जरासं गेला तेवढा गाडी पुरी आणली थोडी.
हे आपल्या सगळ्या गाड्या आणि आणि हे आपले भाऊजी, आज त्यांचा वाढदिवस आहे, तर भाऊच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. नियोजन आहे.
भाऊजींच्या वाढदिवसाचं नियोजन आपण कार्यालयात गेल्यावर करू, ते तुम्हाला बघायला भेटेल.
जेवण आहे हॉलमध्ये सांगायचं.
तर गाडीचा ड्रायव्हर झालेला आहे चेंज. तर गाडीची कमान आहे आंटीच्या हातात. आता आंटी काय ऐकत नाही, आता डायरेक्ट कार्यालयात जाऊनच थांबणार आहे.
काढायला पाहुणा पडणार.
भाई आत्ताच बोललो मी, पावसाने आपली खूप साथ दिली, पण हे तुम्ही बघू शकता पाऊस हा परत आलेला आहे.
परवाच आहे, परवा दिवशी आपल्याकडे झाला.
भाई आता पाच मिनिटापूर्वी एवढं ऊन होतं आणि आता पाऊस बघा कसा जोरात चाललाय. हे खतरनाक विषय. आणि थोडाच वेळ राहिला आहे कार्यालयापर्यंत पोहोचण्यासाठी. तर बघूया आता पाऊस किती वेळ पडतोय. चला तर कंप्लीट तीन तासाच्या प्रवासानंतर फायनली पोहोचलोय आम्ही कार्यालयापाशी. तर आता व्हिडिओ शूटिंगसाठी थांबलेल्या आहेत सगळ्या गाड्या, एंट्री घ्यायची आहे त्यांना. तर हे आहे मेन एंट्रन्स कार्यालयाचं. तर आपण आतमध्ये जाऊयात, आतमध्ये मग तुम्हाला कार्यालय दाखवतो. तर हे सगळे थांबलेलं आपल्या स्वागतासाठी आणि इकडे चाललं आहे अजून शूटिंग. आमचे बाकीचे पाहुणे आहेत त्यांची वाट बघत थांबलोय आम्ही. तर इथे सगळे का थांबले ते तुम्हाला अजून कारण कळलं नसेल तर सांगतो. ते थांबले आहेत विवाही भेटीसाठी. विवाही भेट म्हणजेच दोन जे पाहुणे मंडळी असतात त्यांची भेट, यालाच विवाही भेट असेही म्हणतात. पूर्णतः माहिती मला पण नाही आहे, पण जेवढं मला माहिती आहे तेवढं तुम्हाला सांगतोय. त्यांचे सगळे मंडळी आले आहेत, पाहुणे मंडळी आमचेच थांबलेले आहेत, मग थोडा वेळ लागेल. ते आले की आतमध्ये एंट्री करू. भाई पोचलोय फायनली कार्यालयामध्ये, पण गाडी पार्किंगचा खूपच मोठा टास्क चालला होता आमचा, नाही का प्रयत्न. पहिले आम्ही गाडी पहिले गाडी इकडनी फिरून अशी इथे लावली, पण भाऊंनी येऊन सांगितलं की गाडी चुकीच्या ठिकाणी लागली आहे. परत गाडी इकडनी काढून आता इकडनं इथून परत तिकडे जाणार आहे आता. तर खूप वेळाच्या कठीण परिश्रमानंतर गाडी तिच्या योग्य जागेवर चाललेली आहे. तर कार्यक्रमाला जाऊन थोडा वेळ आहे, तर शूट करायसाठी नाही आत्ता काही नाही आहे. तर मी आणि भाऊजी आणि पृथ्वी आम्ही बसला थोडा जरा गाडीत. म्हणलं थोडं इथं बसून इथं कुठेतरी एक ग्राउंड मारून येऊ, तोपर्यंत यांची तयारी पण होईल आणि तुम्हाला पुढचा काय कार्यक्रम आहे ते पण दाखवता येईल. तर आत्ता आहे श्रीमंत पूजन. श्रीमंत पूजन म्हणजे काय असतं त्यात तुम्हाला बघायला मिळेल. तर चला जरा फिरून येऊ बाहेर आणि मग ते पण बघू.
हे आमचे भाऊजी. तर ही बघा आमची नवरी आणि कलवऱ्यांचा मेकअप काय उरकत नाही लवकर. हा तर हा आहे नेक्स्ट आउटफिट श्रीमंत पूजनासाठी. तर श्रीमंत पूजनाचा कार्यक्रम तिकडे सुरू झालेला आहे, तर जमलंच ते पण दाखवतो तुम्हाला. तर चला बाकीचे पण त्यांचं आवरत आहेत, सगळ्यांचं झालं की एकत्र सगळ्यांना व्लॉगमध्ये घेऊ. तर हे असे चाललेलं आहे श्रीमंत पूजन. तर जोपर्यंत हा कार्यक्रम उरकत उरकत आहे तोपर्यंत आपण थोडे फोटो वगैरे काढून घेऊ. ताई माई पण आपली वाट बघत आहेत, तर चला फोटो वगैरे काढून परत इथे येऊन बसू. तर असा हा चालू आहे श्रीमंत पूजनाचा कार्यक्रम. आणि यांचं फोटोशूट, भाई लग्न म्हणलं की फोटोशूट तर येणारच.
त्रीणि पदाभ्यजग्रमे पितृगोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन् तेनानुप्रमाणेन पुण्यपुण्याः दीर्घमायुरस्तु तेनानुप्रमाणेन पुण्यपुण्याः दीर्घमायुरस्तु.
आणि हा श्रीमंत पूजनाचा कार्यक्रम उरकला की मग थोड्या वेळाने जेवण वगैरे करून रात्री अजून एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी. थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की रात्री काय आहे.
कन्या मया सारंग नामक पुत्रार्थ स्वीकृता मया कन्या अवलोकन विधो निश्चितत्वं सुखी भव सुखी भव सुखी भव.
आपले कॅमेरा क्वालिटी थोडी खराब असल्यामुळे तेवढं जरा ॲडजस्ट करून घ्या.
आता तुम्ही म्हणा त्यांना.
बाई एवढी मोठी स्क्रीन येते रात्रीची I P L final match याच्यावरच लावावी असं वाटते मला. तर जर आपलं कोणी ऐकलं तर रात्रीचं आपलं नियोजन आहे मॅच बघायचं इथं. आणि तुम्ही बघू शकता नवरदेव आलेला आहे.
सबसे पहिला ब्लॉक करी ब्लॉक.
तर आत्ताच इथे बघता बघता आत्ता मनात विचार आला की तुमच्या चेहऱ्यावरचे जे काही एक्सप्रेशन असतील ते एच डी कॅमेरामध्ये एकदम साफ दिसत आहे. त्यामुळे वरती जाताना थोडा विचार करा आणि आपला चेहरा नीट ठेवा. तर इथं थोड्याच वेळात हळदीचा कार्यक्रम पण सुरू होईल आणि त्याआधी इथे चालले आहेत नवर नवरीचं फोटोशूट. यांचं फोटोशूट काही संपतच नाही आहे. बघू आता. तर इथे सुरू झालेली आहे हळद.
तर भाई फायनली सगळा कार्यक्रम उरकून बसलो आम्ही जेवणासाठी. ताई, बाकीची फॅमिली तिकडे बसलेली आहे. तर जेवण करूयात आणि पुढचा काय कार्यक्रम असेल तर दाखवू, नाही तर मग निवांत झोपून जाऊ. अरे भाई, वाढदिवसाची बोल तयारी झालेली आहे भाऊजींच्या आणि आम्ही दोघं गेलो होतो बाहेर आणि आम्हाला झाला खूप उशीर. तर सगळे खूप चिडलेले आहेत आमच्यावरती. तर पटकनात पटकन आतमध्ये जाऊ, केक कापू. तर चला जाऊयात आतमध्ये पटकन. तर छानपैकी वाढदिवस साजरा करून आम्ही पुन्हा एकदा निघालो आहे नाईट राईडसाठी. आणि कुठे चाललो आहे ते आम्हाला पण नाही माहिती. चला मग जाऊयात कुठेतरी अंधारात भटकंती करून येऊ. तर भाई फायनली सगळा कार्यक्रम आजचा पूर्ण झालेला आहे. तर मग भेटूया ना पुढच्या एका नवीन एका ब्लॉगमध्ये. तर उद्याचा पण ब्लॉग नक्की येईल. तर तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.
Good night.
चला बाय बाय, भेटूयात उद्या आता.